श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वप्रथम सर्वांना 2026मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. इंग्रजी नवीन वर्ष सुरू झाले की त्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. हा सण आपल्या संपूर्ण भारतात देखील प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत 2026ची संपूर्ण माहिती मराठीमध्ये सांगणार आहे. संक्रांतीचे फल काय आहे, दान काय द्यायचे, संक्रांत कोणत्या रंगावर आलेले आहे, वाहन काय आहे, पुण्यकाल काय आहे, अशी सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
यावर्षी बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. या सणाचे वैशिष्ट्य म्हणजे हा सण 14 जानेवारीलाच येतो, क्वचितच तो 13 किंवा 15ला येतो. यावर्षी बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 म्हणजेच शके 1947 पौष कृष्ण 11 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे.
संक्रांतीचा पुण्यकाल बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असून वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, हातामध्ये गदा हे शस्त्र आहे, केशराचा टिळा लावलेला आहे, वयाने कुमारी आहे, वासासाठी जाईचे फूल धारण केलेले आहे, तसेच पायास भक्षण करीत आहे. जातीने सर्प असून भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त 30 आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे त्या जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळात दानधर्माला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे पर्व काळात द्यायचे दान म्हणजे नवे भांडे, गायीला घास, अन्न तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी. तसेच यावर्षी संक्रांतीने पिवळा रंग परिधान केलेला आहे, त्यामुळे आपण पिवळा रंग परिधान करू नये, कारण संक्रांत ज्या रंगाचे वस्त्र परिधान करते तो रंग आपण परिधान करत नाही. संक्रांतीच्या पर्वकालामध्ये वर्ज्यकामे म्हणजे दात घासू नये, कठोर बोलू नये, वृक्ष गवत तोडू नये, गायीची धार काढू नये, तसेच कामविषयक सेवन करू नये. तसे तर मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवस साजरा केला जातो. 13 तारखेला भोगी, 14 तारखेला मकर संक्रांत आणि 15 तारखेला कर असा हा 3 दिवस मकर संक्रांतीचा सण चालतो. तर ही होती मकर संक्रांत 2026ची थोडक्यात माहिती. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.